मम्मी, 3 वाजता जायचंय मला.
एवढं लवकर कशाला?
अगं, ती तुला सांगितलं, बड्डे होता एक जणाचा.
हा, मग?
त्याची आज पार्टी आहे, बिर्याणी बिर्याणी फुल दिला मला 3 वाजता जायचंय.
सारखंच पार्ट्या बिरट्या करत हिंडू नको.
हिंडू नको काय? सरांकडून पार्टी आहे.
पण माहिती आहे ना घरात का आहे ती?
काय ती मी टेन्शन घेत नाही त्याचं. ती तू मला नाही काय करायचं ते तुमचं रोजच आहे.
दूध तापवते.
आम्ही बी तुमच्या रुसून ठेवून बसायचं कशात तापवू दूध?
काय झालंय कोणाचं?
काय माहिती.
बघ बरं.
ते काय पातेलं तापव.
कशात तापू? बसल का?
बसतंय.
किती होतो?
पाणी अर्ध तांब्यावर. हरे राम. कोण आहे? कोण आहे?
ये.
किशन शर्मा. हाय, हॅलो, नमस्कार किशन भैया. परत काय म्हणतात किशन भैया? हॅलो. कहा काय क इंग्लिशमध्ये टायपिंग होत आहे भैया तुमचं, त्याच्यामुळे मला काही कळत नाही इंग्रजीमध्ये.
पाणी किती होतं?
मराठीतनं बोला, मराठीतनं. रजिया मुजावर, हाय ताई, कशा आहे त्या? राम राम जी. किशन शर्मा, राम राम जी भैया. आप ज़्यादा इंग्लिश में बात करते हैं ना, तो पता ही नहीं चलता, इंग्लिश का समझ में नहीं आता. होत अजून थोडं इथपर्यंत येऊ दे, इथपर्यंत. बोला, कमेंट करा, बोला. रजिया मुजावर, भारी आहे तुम्ही. Thank you, धन्यवाद. आता तुम्ही कमेंटच करणार का? तुमचं बहुतेक चॅनल नसेल वाटायला लागलंय मला तर, त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करणं गेलात. त्यामुळे काय ह्याच्यावर मला कळलं असतं ना. हिंदी समझा? अच्छा, हिंदी समझा आपको, मराठी समझ में नहीं आता है शायद. <laughs>
<laughs>
ओके ओके, मुझे ज़्यादा हिंदी नहीं आता.
खाऊ काही.
बोला. ओके किशन भैया ओके म्हणतात. ओके, तेवढं तेवढं येत आहे थोडं थोडं. जेवण झालं काय? जेवण नाही झालं, आताच कामावरून आले, बसले होते थोड्या वेळ. म्हणलं टाइम भेटला तर घ्यावे live. दुपार नाही आणि 4 वाजता या दोन्हीमध्ये कधीतरी घेऊन टाकायची थोड्या वेळ. कहाँ से हो आप? हम पुणे से है भैया. किशन भैया, हम पुणे से, पुणे से. आप कहाँ से हो भैया? रजिताई, तुम्ही पुण्यातलेच आहेत वाटतं ना, का मुंबईचे आहेत त्या? काय काम करते हो क्या? तुम्हाला म्हणले की कालच रजिताई, मी घरकाम करते म्हणून.
घरकाम करते, घरकाम. 79 किशन, किशन भाई क्या है आपण 79ला काय म्हणतात रे इंग्रजी हिंदीत ना?
79.
हाँ, <laughs> ये हिंदी और इंग्लिश हमारा थोड़ा ऐसा टेढ़ा है उसका दोनों का. 79 हा <laughs> 36 आकडा 79चं समजतच नाही. बोला, कमेंट करा, बोला. आप से अप अप म्हणजे अप अप क्या है भैया? यूपी?
हाँ, यूपी.
अच्छा, आप यूपी से है. अच्छा. मैं भी आपको कल हाँ?
असं म्हणत असते मम्मी. असं म्हणायचं, ह्यांना सबस्क्राईब करा, त्याला सबस्क्राईब करा, ह्याला सबस्क्राईब करा, असं म्हणायचं.
<laughs> मैं भी आपको कल, क्या कल रजताई? किशन भैया, काय म्हणता तुम्ही? क्या बोलते आप? इतवा म्हणजे मतलब?
आम्ही बघतो, तुझ्या शेजारी सांगतो.
ये इकडे सांगायला जरा जरा ते इंग्रजीत नाही ते काय कळलं. रजियाताई पण इंग्रजीत कमेंट करतात त्या. कोल्हापूर से. हा, एक हळूहळू कळलं बघा. बताया तो कोल्हापूर से. हाँ, बराबर बराबर, कोल्हापूर से है आप, बराबर. आत्ताच आले बघा रजियाताई, मी आत्ता येऊनच बसले होते जस्ट. त्या जेवण जेवायला केलं आणि बसले होते. इतवा म्हणजे क्या है किशन भैया? आप अलग से ये क्या बोलते हो, समझ में नहीं आ रहा है. पाठीमागे कोण आहे? पाठीमागे मुलगा आहे माझा मोठा. उत्तर प्रदेश अरजिया काय रे?
हम्म?
उत्तर प्रदेश आणि अयोध्या.
से अयोध्या असतं.
अयोध्या से नहीं. भैया का समझ में नहीं आ रहा है. नाही ते दिखाओ म्हणलं ना रजिया ताई, म्हणलं दिखाओ. दिखा दिया रजिया ताई को मेरा बेटा कितना बड़ा है. अरे, वो पुलिस भर्ती में जाएगा अभी रजिया ताई, वो ट्रेनिंग ले रहे हैं पुलिस भर्ती की. वो देखो. <laughs> क्या बोल रहे हैं किशन भैया? ओके, उत्तर प्रदेश से हो. हाँ, पोलीस भरतीमध्ये जाईल आता साहेब. बघू, परीक्षा आहेत आता, एवढं वर्ष जाऊ द्यायचंय, मग काय होतंय ते बघायचं एवढ्या वर्षांनी.
बोला किशन भैया, बोलिए किशन भैया, बोलिए. आप बोलते जाओ, हम समझते जाएंगे. बात बड़ा तरक्की करेंगे बहुत.
बेटा तरक्की करेगा बहुत.
बेटा करेगा. आपका आशीर्वाद रहना भैया, पीछे रहेगा आपका आशीर्वाद तो और तरक्की करेगा वो. आप सभी आशीर्वाद देना उसको अच्छे अच्छे. रजेताई, आशीर्वाद द्या माझ्या मुलाला.
उगाच बसलो इथं.
आणि पुढल्या वर्षी त्याचेच व्हिडिओ टाकेन. त्याला जर पोलीस झाला ना तर त्याचेच व्हिडिओ टाकते बघा पुढल्या वर्षी. आता सध्या ट्रेनिंग चालू आहे ना. दहावीत किती टक्के आहेत? दहावीत त्याला किती रे होते?
56.
56% होते, म्हणून तर आम्ही त्याला पोलीस भरतीत घातला ना. बिलकुल बिलकुल. Okay, thank you, thank you Kishan भैया. हा हा, काय? हा हा, देणार की. हा हा, द्या द्या, तुमचा आशीर्वाद द्या. तुम्ही चांगले त्याला सपोर्ट करा सगळेजण मिळून. दूध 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 गेलं का सगळं?
थोडं.
ते पातेलं गरम झालं की येत आहे बाहेर. Okay, bye bye. अरे क्यों किशन भैया जा रहे हैं? किशन भैया, 5 मिनट रुकते ना.
गेले वाटतं.
कोण आहे?
किशन भैया.
वाकडं दाखवायला लागलं.
नसतंय वाकडं दाखवायचं, तसं तोंड करायचं.
लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह चालू आहे. आपल्यासोबत चांगले चांगले लोक भेटतात.
लाईव्ह. हाय काका, का तू बरे आहेत का?
किती टक्के आहेत बारावी? बारावी नाही झाली अजून त्याची, बाहेरनं परीक्षा चालू आहे अकरावी बारावी. गेल्या वर्षी अकरावी झाली, या वर्षी बारावीला आहे ती.
माझी नवीन आली.
बारावीपासून ती अकरावीपासून टाकलंय आम्ही त्याला ट्रेनिंगला.
दहावी झाल्यावर.
दहावी झाल्यावर टाकले त्याला ट्रेनिंगला आम्ही. किशन भाई, आपको हिंद मराठी समझ में आता है क्या नहीं? मुझे बताओ, नहीं तो मैं मराठी में नहीं, हिंदी में बात करती हूँ आपसे. नहीं, अच्छा अच्छा, नहीं समझ में आती. अरे भैया, इसकी अभी 10वीं 11वीं हो गई ना, ये इस साल 12वीं को चला गया. ये पुलिस भर्ती में ट्रेनिंग ले रहा है. हमने उसको वह 10वीं से ही डाल दिया ट्रेनिंग के लिए. हिंदी बोला, ओके.
हिंदी बोलो.
हाँ. हाँ, बोल रही हूँ ना, हिंदी में बोल रही हूँ. हिंदी आता है हमें. घर काम करने के टाइम पे हमें सब लोग ऐसे हिंदी है, उनको हिंदी में ही बात करना पड़ता है.
बोला, कमेंट करा, बोला.
तू बोलली तर ती बोलते ग.
बोलते की मग मी त्यांना. आता लई जण बाहेर न बघतात बघ, आता 11 जण जॉईन आहेत.
हम्म.
तर हे दोघंच कमेंट करतात, बाकीचे सगळे बाहेर न बघतात. किशन भाई, हमारे वीडियो देखते हो क्या आप? तर ते हिंदी असतात तर त्याला कसे कळायचे आपले व्हिडिओ?
हम्म.
तसं काय करू नका.
हा.
वॉच टाइम किती झाला माहिती आहे का?
किती?
2000.
झाला 2000?
हळूहळू त्यात बोल मोठ्या मोठ्या.
आश्चर्यचकित. हे काय? 2000 कंप्लीट बी झाला.
बघू पण आता. ते म्हणताय ना मग.
शाबास.
ते म्हणताय तर काय घाम आहे.
उकडा लागले.
बघू अजून एक आठवडाभरच. म्हणजे कळत गेले वाटतं ते दोघ जण.
हिंदी बोलो ओके. हम्म.
रजयताई तर मगाच गेल्या. रजयताई लय कामात असतात, तर थोड्या वेळाच येतात आणि जातात लगेच.
लाईव्ह लावायचं मग बघत बसायचं कॅमेऱ्याकडे, बोलायचंच नाही काय.
येतात की तसे बी असतात रे लोक.
8 जणच राहिले.
लाईव्हनच वॉच टाइम वाढतंय रे खरं तर.
अगे एकटी बाई.
हम्म.
संपल्या शेंगा.
4 रुपये म्हणाल तू.
हम्म.
आझादी का अमृत महोत्सव.
अमृत महोत्सव. महोत्सव.
महोत्सव. बोला, कमेंट करा. 10 जण आहेत, बोला. गेले 10 जण लगे, चारच जण राहिले.
हॅलो.
<laughs> 10 जण आहेत म्हणले की 10 जण गुडूप. गप, नंतर टाकू नको काय बी. खातो जा, जेवते पण.
बोलत राहा. मी तू गेलो तुझ्यामुळं.
मी काय केलं तुला?
मी मस्त बोलत बसलो तुझ्यामुळं.
मोगऱ्याची फुलं तोडली नाहीत बापू?
नाही.
तोड ना, माझ्याकडे दे ना तोडून. मी दाखवते असे छान छान घेऊन.
किती आले? पाच सहा आहेत वाटतं. दमाने बॉटलवर रुपये नको देऊ.
मी तर वाळून गेलं.
बोला, कमेंट करा, बोला. काय वळून गेलं?
तीनच आहेत.
अरे ते पलीकडल्या साईडला भेट की खाली. इकडे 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 कडीपत्त्याकडे.
अजून.
झाले का?
हम्म.
एवढी झाली फुलं आज. हे बघा मोगऱ्याला आमच्या फुलं एवढी झाली बघा. सकाळी तोडलीच नाहीत पोरांनी, मी आत्ता तोडायला लावली.
अगे वास नको.
आता कुठे देवाला होणार आहे दवा? बघा एवढी आली फुलं. किती छान.
मी जेवतो.
जेव जेव.
तू गेल्या चांगलं असतं नंतर.
घालव सगळंच होतं. बघा दूध दूध गेलेलं चांगलं असतंय, मग सगळंच होतो घालवायचं. अजून चांगलं असते मग, आहे का नाही?
हम्म.
बोला, कमेंट करा, बोला.
अगं बोल की काय तर.
नाही ना, आता कोणच नाही, तर एकटं एकच जणच आहे. काय बोलावं?
करा. करा बंद मग.
नाही येतात की म्हणून आता झिरो आहे, आता अजून येतात ते. बघा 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 बघा. तसं नसतंय करायचं.
हा, कोणच नाही.
नाही, पण ते परत वेळ जी बघतंय त्याला मग ते समोर दिसतंय ना.
बघा माझी बॉडी.
मला ते थोडा थोडा प्लेट दूध भात.
ह्याच्यात.
हम्म.
दुकान वायला उंबऱ्यासारखा, दुकान उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मोठ्या ताटलीत देऊ का? पुरा.
नाही नाही, छोटं ते भूकच नाही माझी, भूक मेली.
बस का? थोडं बस का?
बस. कमेंट करा, बोला.
दूध बघ किती टाकू.
बस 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 बस.
साखर बघ.
बस बस बस.
उलट गेली.
चमचा दे फक्त एक. तर बबल फोडते थोडे वेळ, बबल बबल बबल.
ए, बदल की तसले काय लावतो? आणि तसलं बदल का?
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मोगऱ्याची चव लागती.
मित्र दुकानाला उंबऱ्यासारखा. बबल बबल कुठं गेले बबल? मी जेवण करत आहे म्हणून मी जरा थोडं बंद केलंय.